श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडमधला सर्ग दुसरा वाचूया. राजा दशरथाकडून श्रीरामांच्या राज्याभिषेकाचा प्रस्ताव आणि सर्व सभासदांकडून श्रीरामांच्या गुणांचे वर्णन करून त्या प्रस्तावाचे सहर्ष युक्तियुक्त समर्थन. त्यावेळेस राज्यसभेत बसलेल्या सर्व लोकांना संबोधून राजा दशरथाने मेघाप्रमाणे गंभीर आवाजात, दुंदुभीप्रमाणे गरजत, उच्च स्वरात सर्वांचा आनंद वाढविणारी ही हकीकत हितकारक गोष्ट सांगितली. राजा दशरथाचा स्वर राजोचित स्निग्धता आणि गंभीरता इत्यादी गुणांनी युक्त होता. अत्यंत अनुपम होता. तो त्या अत्यंत रसमय स्वरात सर्व नरेशांना संबोधून म्हणाला, सज्जन हो, हे आपल्याला माहीतच असेलच की माझे पूर्वज राजाधिराजांनी या श्रेष्ठ राज्याचं कसं पुत्राप्रमाणे पालन केलं होतं. इक्ष्वाकू वंशाशी नरेशांनी ज्यांचं प्रतिपालन केलं आहे ते सुख भोगण्यायोग्य संपूर्ण जगताचं आता मी चांगलं करू इच्छितो. माझे पूर्वज ज्या मार्गावरून चालले त्याचंच अनुकरण करून मी नेहमी जागरूक राहून सर्व प्रजाजनांचं यथाशक्ती रक्षण केलं आहे. सर्व जगाचं हित साधण्यासाठी मी हे शरीर श्वेत राजछत्राच्या छायेत वृद्ध केलेलं आहे. अनेक सहस्र साठ हजार वर्षांचं आयुष्य मिळून जिवंत राहिलेल्या या जराजीर्ण शरीरास मी आता विश्रांती देऊ इच्छितो. राजाच्या भारी संरक्षणाचा भार राजाचं शौर्य वगैरे प्रभावानीच उचलणं शक्य आहे. अजितेंद्रिय पुरुषांना हा भार उचलणं अधि अतिशय कठीण आहे. मी फार काळापासून हा भार सहन करू करून थकलो आहे. म्हणून इथं जवळ बसलेले सर्व श्रेष्ठ ब्राह्मण, त्यांची परवानगी घेऊन प्रजाजनांच्या हितांच्या कार्यात मी आपला पुत्र श्रीरामास नियुक्त करून आता राजकार्यातून निवृत्त होऊ इच्छितो. माझे पुत्र श्रीराम माझ्यापेक्षा सर्व गुणात श्रेष्ठ आहेत. शत्रुनगरीवर विजय मिळविणारे श्रीरामचंद्र देवराज इंद्राप्रमाणे बलपराक्रमसंपन्न आहेत.
पुष्य नक्षत्रयुक्त चंद्राप्रमाणे सर्व कार्यात कुशल आणि धर्मात्म्यांमध्ये श्रेष्ठ अशा पुरुष शिरोमणी श्रीरामचंद्रांना मी उद्या प्रातःकाळी पुष्य नक्षत्रात युवराज्याच्या पदावर नियुक्त करीन. लक्ष्मणाचे मोठे भाऊ श्रीराम आपला योग्य स्वामी म्हणून सिद्ध होतील. त्यांच्यासारखा स्वामी मिळाल्यावर संपूर्ण त्रिलोकही परमसनाथ होईल. हे श्रीराम कल्याण स्वरूप आहेत. त्यांना लगेच अभिषेक करून या भूमंडळात तत्काळ भाग्यशाली बनवीत बनवीन. त्यांच्यावर राज्याचा भार टाकून मी सर्वथा क्लेशरहित व निश्चन निश्चिंत होईन. जर माझा हा प्रस्ताव आपल्याला मान्य असेल आणि मी खरोखरच चांगला विचार केला असेल तर आपण सर्व मला सहर्ष अनुमती द्या किंवा मला हे कार्य कसं करावं ते सांगा. जरी श्रीराम राज्याभिषेकाचा विषय मला प्रसन्न करणारा असला तरी याविषयी सर्वांसाठी आणखी हितकारक जर काही असेल तर आपण त्याचाही विचार करावा. कारण मध्यस्थ लोकांचा विचार हा एकपक्षीय माणसापेक्षा लक्षणीय असतो, कारण तो दोन्ही पक्षांना पारखून मग दिलेला असतो, त्यामुळे तो जास्त अभ्युदय करणारा असतो. राजा दशरथ बोलत असताना त्यावेळेस तेथे उपस्थित असलेल्या नरेशांनी अत्यंत प्रसन्न होऊन मोर केकराव करून पाऊस प पाडणाऱ्या मेघांचे अभिनंदन करतात त्याप्रमाणे महाराजांचे अभिनंदन केले. त्यानंतर सर्व जनसमुदायाचा स्नेहमय हर्षध्वनी ऐकू आला. तो इतका मोठा होता की सर्व पृथ्वी कंप पावल्याप्रमाणे वाटत होती. धर्मज्ञ व अर्थज्ञ महाराज दशरथाचे म्हणणे पूर्ण रूपाने जाणून सर्व ब्राह्मण आणि सेनापती नगरातील सर्व प्रमुख व्यक्तींना भेटून त्यांच्याशी सल्लामसलत करण्यासाठी बसले आणि तेव्हा त्यांचा एक निश्चय झाला. तेव्हा ते वृद्ध राजा दशरथास म्हणाले, पृथ्वीनाथ, आपण पूर्ण वृद्धावस्थेस पोचलेले आहात, तेव्हा पृथ्वीपालनास समर्थ आपल्या पुत्रास अवश्य युवराजपदासाठी अभिषेक करावा. रघुकुलातील धीर महाबलवान महाबाहू श्रीराम महाराज गजराजावर बसून जाताहेत आणि त्यांच्यावर श्वेत छत्र आहे. या रूपात आम्ही त्यांना सजवू इच्छितो. त्यांचे हे बोलणे राजा दशरथास प्रिय असेच होते. ते ऐकून राजा दशरथ काही न समजल्याचा आव आणून त्यांच्या मनातले समजण्यासाठी म्हणाला, राजागण, माझा माझे म्हणणे ऐकून आपण जी श्रीरामांना राजा बनविण्याची इच्छा दर्शविलीत त्यानं माझ्या मनात एक संशय आला आहे. तो मी आपल्यापुढे मांडतो. आपण ते ऐकून त्याचे यथार्थ उत्तर द्यावे. मी धर्मपूर्वक या पृथ्वीचं निरंतर पालन करीत आलो आहे. तरीही मी जिवंत असूनही आपण महाबली श्रीरामांना युवराजरूपात का बरे पाहू इच्छिता? हे ऐकून ते महात्मा नरेश इतर आणखी लोकांसह म्हणाले, महाराज, आपले पुत्र श्रीरामामध्ये खूप कल्याणकारी सद्गुण आहेत. देव, देवतुल्य बुद्धिमान आणि श्रीरामचंद्रांचे गुण सर्व लोकांना प्रिय वाटणारे व आनंददायी आहेत. आम्ही आता त्यांचं सूक्ष्म वर्णन करतो, आपण ते ऐकावं. प्रजानाथ, सत्यपराक्रमी श्रीराम देवराज इंद्राप्रमाणे दिव्य गुणसंपन्न आहेत. इक्ष्वाकू कुलात हे सर्वश्रेष्ठ आहेत. श्रीराम सत्यवादी, सत्यपरायण व सत्पुरुष आहेत. साक्षात श्रीरामांनी अर्थ व धर्मालाही त्याबरोबर प्रतिष्ठा मिळवून दिलेली आहे. हे प्रजेस सुख देण्यात चंद्राची आणि क्षमाशीलतेत पृथ्वीची बरोबरी करतात. बुद्धीने बृहस्पतीप्रमाणे आणि बल बलप्र बलपराक्रमात रा साक्षात शचीपती इंद्राप्रमाणे आहेत. श्रीराम धर्म, सत्य, प्रतिज्ञ, शीलवान, आदो आदोषदर्शी, शांत, दीनदुबळ्यांचे सांत्वन करणारे, मृदुभाषी, कृतज्ञ, जितेंद्रिय, कोमल स्वभावाचे, स्थिरबुद्धी, सदा कल्याणकारी, असूयारहित, सर्वांशी गोड बोलणारे आणि सत्यवादी आहेत. ते बहुश्रुत, विद्वान, वृद्ध व ब्राह्मणांचे उपासक आहेत. ते नेहमी त्यांच्या संगतीत असतात. त्यामुळे या जगात श्रीरामांची अनुपम कीर्ती, यश व तेजाचा विस्तार होत आहे. देव, असुर आणि मनुष्यांच्या सर्व अस्त्रांचे त्यांना विशेष रूपाने ज्ञान आहे. ते वेदांचे यथार्थ विद्वान आणि सर्व विद्यांमध्ये निष्णात आहेत. श्रीराम संगीतशास्त्रातही या भूतलावर सर्वश्रेष्ठ आहेत. त्यांचा स्वभाव साधुपुरुषांप्रमाणे आहे. त्यांचं हृदय उदार आणि बुद्धी विशाल आहे. धर्म आणि अर्थप्रतिपादनात श्रेष्ठ ब्राह्मणांनी त्यांना उत्तम शिक्षण दिलेलं आहे. ते नगराच्या रक्षणासाठी लक्ष्मणाबरोबर जेव्हा संग्रामभूमीवर जातात तेव्हा विजय मिळविल्याशिवाय परत येत नाहीत. संग्रामभूमीवरून पुन्हा हत्ती अथवा रथावरून अयोध्येस परतल्यावर ते नगरवासियांना आपल्या स्वजनांप्रमाणेच रोज त्यांचे पुत्र, बायका, सेवक, शिष्यांविषयी विचारपूस करतात. ज्याप्रमाणे पिता आपल्या औरसपुत्रांना कुशल मंगल विचारतो, त्याचप्रमाणे ते सर्व नागरिकांना क्रमशः त्यांचा सारा वृत्तांत विचारतात. पुरुषसिंह श्रीराम ब्राह्मणांना नेहमी विचारीत असतात, आपले शिष्य आपली सेवा करतात ना? क्षत्रियांना विचारतात, आपले सेवक सुसज्ज होऊन आपल्या सेवेत तत्पर आहेत ना? नगरातील मनुष्यांवर काही संकट आले तर ते फारच दुःखी होतात आणि त्यांच्या घरात उत्सव असला तर पित्याप्रमाणे त्यांना आनंद होतो. ते सत्यवादी, महान धनुर्धर, वृद्ध पुरुषांचे सेवक आणि जितेंद्रिय आहेत. श्रीराम नेहमी हसून बोलतात. निंदनीय गोष्ट ते कधीच बोलत नाहीत. उत्तरोत्तर उत्तम युक्तिपर बोलण्यात ते साक्षात बृहस्पतीप्रमाणेच आहेत. त्यांच्या भुवया सुंदर, डोळे विशाल आणि थोडे लालसर आहेत. ते साक्षात विष्णूप्रमाणे शोभून दिसतात. सर्व लोकांना आनंदित करणारे हे श्रीराम शूरता, वीरता आणि पराक्रमाद्वारा नेहमी प्रजापालनात मग्न असतात. ते रागलोभापासून दूर आहेत. पृथ्वीचंच काय पण ते त्रिलोकीचे रक्षण करू शकतात. त्यांचा क्रोध अथवा प्रसाद कधीच व्यर्थ जात नाही. जे शास्त्रानुसार प्राणदंडासच पात्र आहेत त्यांचा हे निश्चितपणे वध करतात आणि जे शास्त्रानुसार अवध्य आहेत त्यांच्यावर हे कधीही कोपित होत नाहीत. ज्यांच्यावर हे संतुष्ट होतात त्यांना आनंदाने, धनाने परिपूर्ण करतात. सर्व प्रजाजनांसाठी योग्य आणि सर्वांचा आनंद वाढविणारे श्रीराम संयम वगैरे सद्गुणांनी सूर्य आपल्या किरणांनी ज्याप्रमाणे शो सुशोभित होतो त्याप्रमाणे सुशोभित दिसतात. अशा सर्व गुणसंपन्न, लोकपालांप्रमाणे प्रभावशाली व सत्यपराक्रमी श्रीरामांना या पृथ्वीवरील जनता आपला स्वामी बनवू इच्छिते. आपल्या भाग्याने आपले पुत्र श्री रघुनाथ प्रजेचं कल्याण करण्यास समर्थ झालेले आहेत आणि आपलं भाग्यच की ते मरीचिनंदन कश्यपाप्रमाणे पुत्रोचित गुणांनी संपन्न आहेत. देव, असुर, मनुष्य, गंधर्व आणि नाग यामधील प्रत्येक वर्गाचे लोक आणि या राज्यात व राजधानीत असलेले आणि बाहेरही येणारे जाणारे सर्व लोक सुविख्यात शीलस्वभावाच्या श्रीरामचंद्रांसाठी नेहमीच बल, आरोग्य व दीर्घायुष्याची शुभकामना करतात. या नगरातील वृद्ध व तरुण सर्व स्त्रिया सकाळ संध्याकाळ एकचित्ताने श्रीरामचंद्र युवराज व्हावेत म्हणून प्रार्थना करतात. त्यांची ती प्रार्थना आपल्या कृपाप्रसादाने आता पूर्ण होईल. नृपश्रेष्ठ, जे नीलकमलाप्रमाणे श्यामकांतीने सुशोभित आणि सर्व शत्रूंचा संहार करण्यास समर्थ आहेत, अशा आपल्या ज्येष्ठ पुत्रास श्रीरामांना आम्ही युवराजपदावर विराजमान झालेले पाहू इच्छितो. तेव्हा वरदायक महाराज, आपण देवाधिदेव विष्णूप्रमाणे पराक्रमी, संपूर्ण लोकहितात संलग्न राहणारे आणि महापुरुषांद्वारे सेवित आपले पुत्र श्रीरामांना लवकरात लवकर प्रसन्नतापूर्वक राज्याभिषेक करावा, यातच आमचं हित आहे. इथे अयोध्याकांडातला दुसरा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण तिसरा सर्ग वाचूया. धन्यवाद.